दारावरची बेल जोरजोरात वाजत असते तेव्हा यामिनीताई उठून दरवाजा उघडतात तर समोर सुमारे पाच वर्षांनंतर अचानक मुलगा आणि सून दारात उभे. त्यांना पाहून यामिनीताई शांतपणे आपल्या खोलीत जाऊन बसल्या. त्यांच्या चेहऱ्यावर ना मुलगा आणि सून येण्याचा आनंद होता ना त्यांच्या डोळ्यात चमक होती. त्यांचा संपूर्ण चेहरा निर्जीव वाटत होता. यामिनीताई आपल्या खोलीत गेल्यावर दरवाजात उभी असलेली त्यांची सून प्रज्ञा तिच्या नवऱ्याला रोहितला म्हणाली, पाहिलंस ना रोहित, पाहिलंस का तुझ्या आईला? पाच वर्षांनंतरही आपल्याला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर थोडाही आनंद नाही. मी आधीच सांगितलं होतं ना, तुझे आई बाबा तुझ्यावर नाही तर फक्त तुझ्या बहिणीवरच प्रेम करतात. रोहित चिडून आतमध्ये गेला. त्याने रागात बॅग फेकून दिली आणि सरळ आईच्या खोलीत गेला. आत गेल्यावर त्याने पाहिलं की यामिनीताई आपल्या नवऱ्याच्या म्हणजेच सदाशिवरावांच्या पायांची मालिश करत होत्या. आईने आपल्याला पूर्णपणे दुर्लक्षित केल्याचे रोहित सहन करू शकला नाही. त्यालाही खात्री होती की पाच वर्षांनंतर परत आल्यावर आई आनंदाने त्याला भेटेल, पण इथे तर साधं तिने त्याच्याकडे बघण्याचंही टाळलंच होतं. आणि वरती जेव्हा त्याची नजर वडिलांकडे गेली तेव्हा तो मोठ्याने ओरडला, बाबा, आईसारखंच तुम्हालाही माझी लाज वाटते का? का तुम्ही सतत छताकडे बघत आहात? निदान एकदा तरी माझ्याकडे पहा. पाच वर्षांनी आलोय मी या घरात, इतका का वाईट वाटतं मी तुम्हाला? माझं बोलणं ऐकूनही सदाशिवराव त्याचं बोलणं ऐकूनही सदाशिवराव शांत होते. ते फक्त एकटक घराच्या छताकडेच पाहत होते. हे पाहून रोहित अधिकच भडकला. इतक्यात प्रज्ञाही आत आली. सासूसासऱ्यांच्या वागण्याने त्रासलेल्या स्वरात ती म्हणाली, पाहिलंस रोहित, हे आहे तुझे आई बाबा. डोळ्यांनी दिसते तरीही ते आपल्याला पाहत नाही. कानांनी ऐकतात तरी ते आपलं काहीच ऐकत नाही. आईपेक्षा जास्त तर नाटक तुझे बाबा आईपेक्षा तर जास्त नाटकी तुझे बाबा निघाले. बघ बघ कसे छताकडे पाहत बसलेत, जणू काही यांचं काही घेणेदेणेच नाही. प्रज्ञाला नेहमीच रोहितच्या रागाला खतपाणी घालायला उत्तम जमत होतं. तिच्या बोलण्याने रोहित अजूनच चिडला आणि जवळच असलेल्या काचेच्या ग्लासला जोरात आपटून तो फोडला. त्याला जाणीवपूर्वक असं करायचं होतं, जेणेकरून आईवडिलांनी त्याच्याकडे बघावं. एवढं सगळं करूनही त्याच्या आईवडिलांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. पण यामिनीताई मात्र शांत स्वरात म्हणाल्या, रोहित, इथे नाटक करू नकोस, गुपचूप इथून निघून जा.
तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. हो का आई? आता त्यांना सगळ्या आजारांनी घेरलं असेल आणि थोड्या वेळात तुलाही काहीतरी आजार होईल, कारण मी आलोय ना, रोहित असे उपहासाने म्हणाला. तेव्हा यामिनीताई म्हणाल्या, रोहित, मला तुझ्याशी कोणताही वादविवाद करण्याची इच्छा नाही. इथे उभा राहून फालतू बडबड करू नकोस, असं यामिनीताईंनी त्याला खूप शांततेमध्ये सांगितलं. फालतू बडबड मी करतोय आई? तू तुला काय वाटतं मी इतका रिकामा आहे का मी इथे फालतू बोलायला आलोय का? तर तसं नाहीये, मी इथे माझं काम करण्यासाठी आलो आहे. रोहित खूप रागात म्हणाला. अच्छा, कोणतं काम? सांग कोणतं काम? यामिनीताईंनी विचारलं. तेव्हा तो म्हणाला, आई, तुम्ही असं नाटक करता जसं तुम्हाला काहीच माहिती नाही. पण तुम्हाला तर हे माहीतच आहे रोहित कुठल्या गोष्टीबद्दल बोलतोय, प्रज्ञा खूप रागात म्हणाली. प्रज्ञाच्या या अशा बोलण्यावर यामिनीताईंनी खूप शांतपणे उत्तर दिलं, सुनबाई, मी तुझ्याशी बोलत नाही, माझ्या मुलाशी बोलते. प्रज्ञा जोरात हसत म्हणाली, माझा नवरा तुमचा मुलगाच तर आहे ना आई? यामिनीताई थंडपणे ठाम आवाजात उत्तर दिलं, नाही सुनबाई, तो माझा मुलगा होता. ज्या दिवशी मी त्याचं तुझ्यासोबत लग्न लावून दिलं त्याच दिवशी तो तुझा नवरा झाला आणि माझा मुलगा मात्र त्याच दिवशी मरून गेला, ज्या दिवशी त्याच्या आयुष्यात तुझ्यासारखी मुलगी आली. त्यावर रोहित पटकन म्हणाला, तुझ्यासारखी म्हणजे काय? काय म्हणायचे आहे आई तुला? कसल्या विचित्र गोष्टी करत आहेस? तुला नेमकं प्रज्ञासोबत काय प्रॉब्लेम आहे गं? असं रोहित वैतागून विचारू लागला. त्याच्या बोलण्याने दुखावलेल्या यामिनीताईंनी शांतपणे उत्तर दिलं, अरे तू अशी भाषा वापरतोयस जणू तुला काहीच माहिती नाही. तुझ्या बायकोच्या वागणुकीबद्दल तुला काहीही कल्पना नाही का? लग्नानंतर पहिल्याच दिवशी तिने सासरी काय केलं होतं आणि तू तूही नवीन नवरी मिळाल्यावर आमच्यासोबत काय केलं होतं विसरलास का तू सर्व? असं म्हणत यामिनीताईंनी प्रश्नार्थक नजर रोहितकडे टाकली. रोहितने रोहित ते सगळं कसं विसरणार होता? त्या गोष्टींना गोष्टींना तर प्रज्ञा विसरली होती ना यामिनीताई. पाच वर्षापूर्वी प्रज्ञा नवीन सून म्हणून या घरात आली होती. त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी पहाटे साधारणपणे नवीन सून प्रसन्न वेशभूषेत साडी किंवा सलवार सूटमध्ये नटून थटून घराबाहेर यायला हवी होती. पण प्रज्ञाने अगदी त्याउलट केलं. ती हाफ पॅन्ट आणि हलक्याशा टी शर्टमध्ये बाहेर आली. अंगाच्या फारच कमी भागांना झाकणारा हा पोशाख तिने असा सहज घातला जणू काही ती अजूनही अविवाहित आहे.
त्यावेळी घरात भरपूर पाहुणे आणि नातेवाईक होते आणि अचानक प्रज्ञाला अशा कपड्यांमध्ये पाहून सगळ्यांचे तोंड उघडेच राहिले. प्रज्ञा बिनधास्तपणे सर्वांसमोर सोफ्यावर एका पायावर दुसरा पाय टाकून बसली होती. घरातील सगळी मंडळी, वयोवृद्ध, पुरुष, स्त्रिया, लहान मुले सगळी शांत बसली होती. सर्वांचा सकाळचा चहा नाश्ता चालू होता. सदाशिवरावांनी आपल्या सुनेला असे कपडे घातलेले पाहून घातलेले पाहिले आणि ते शरमेने नजर खाली करून तिथून बाहेर निघून गेले. त्यानंतर घरातील तरुण मुले बाळे एकामागून एक बाहेर पडली. तिथे असलेल्या स्त्रियांनी आपले चेहरे लपवले, पण यामिनीताई मात्र स्तब्ध होऊन प्रज्ञाकडे पाहतच राहिल्या. तिचे पूर्ण पाय उघडे होते. अर्धा पोटाचा भाग स्पष्ट दिसत होता. तिचे पूर्ण बाहू उघडे होते. यामिनीताईंना आपल्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. त्यांना क्षणभर असं वाटलं जणू काही ते स्वप्नच पाहत आहे. तेवढ्यात त्यांच्या मुलीने हळूच त्यांच्या कानाशी जाऊन विचारलं, आई, वहिनीने हे काय घातलं आहे? तू काहीतरी बोल वहिनीला. सगळे पाहुणे पाहतायत तिच्याकडे. मुलीचे बोलणे ऐकून यामिनीताई भानावर आल्या. त्यांनी त्यांचा थोडा आवाज कडक करत विचारलं, सुनबाई, हे काय घातलंयस तू? प्रज्ञा काही बोलण्याच्या आधी तिचा नवरा रोहित मध्ये पडला आणि म्हणाला, आई, कपडे आहेत, दिसत नाहीये का तुला? यामिनीताईंनी रोहितकडे रोखून पाहिलं आणि रागात म्हणाल्या, हे कपडे आहेत? त्यावर रोहित म्हणाला, हो, मग काय आहे आई, हेही कपडेच आहेत. आणि प्रज्ञा सुरुवातीपासून असेच कपडे घालत आली आहे. साडी घालणं तिच्या स्वभावातच नाही. तिला साडी घालायला अजिबात आवडत नाही. रोहित तावातावाने असं बोलत होता. यामिनीताईंनी थोडा आवाज नरम करत म्हटलं, बरं, साडी नाही घालायची ठीक आहे, पण निदान सलवार सूट तरी घाल. पण आता मात्र प्रज्ञाही शांत बसली नाही. ती मोठ्या आवाजात म्हणाली, आई, या कपड्यांमध्ये काय वाईट आहे? काही दिसते आहे का माझे या कपड्यांमध्ये? की अचानक तुम्हाला आता कपड्यांमध्येच वाईट दिसायला लागलं? थोडं बोलून ती पुढे म्हणाली, आई, मी स्पष्ट सांगते तुम्हाला. मी खूप स्वतंत्र विचारांची मुलगी आहे. मी सुरुवातीपासूनच एकटी राहिले आहे. हॉस्टेलमध्ये राहिले, चांगली नोकरी करते, स्वतःच्या हिमतीवर पैसे कमावते. मी कधीच कोणतेही बंधन स्वतःवर लादून घेतलेले नाही. मग आता सासरी येऊन ही सर्व बंधने मी स्वतःवर का लादून घेऊ? मी साडी सूट घालावा अशी तुमची अपेक्षा असेल तर ती अपेक्षा कधीच पूर्ण होणार नाही. मी जे कपडे घालते त्यातच मला कम्फर्टेबल वाटतं आणि मी तसेच कपडे घालणार. प्रज्ञाने एकदा बोलायला सुरुवात केली की ती पुढे काय बोलते याचा तिला काहीही घेणं देणं राहिलं नाही. तिचे बोलणे ऐकून एकापाठोपाठ एक धक्के यामिनीताईंना बसत होते. पहिला धक्का प्रज्ञाने लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सगळ्या नातेवाईकांसमोर असे कपडे घातले आणि दुसरा धक्का म्हणजे ती मोठमोठ्याने वाद घालू लागली. त्यामुळे घरातल्या स्त्रिया एकमेकांशी कुजबूज करू लागल्या. कोणालाही असं वाटत वाटलं नव्हतं की नवीन सून अशी वागेल. यामिनीताईंना आजवरच्या आयुष्यात इतकी अपमानास्पद परिस्थिती कधी सहन करावी लागली नव्हती. त्यांना अक्षरशः असं वाटत होतं की आत्ताच जमिनीला भेगा पडून त्यात मी गाडून जावे. प्रज्ञाच्या कपड्यांबद्दल सगळ्या नातेवाईकांमध्ये चर्चा सुरू झाली. काही जणी तिला पाहून हसत होत्या तर काहींना तिला वरपासून खालपर्यंत असे निहाळले जणू ती कुठली तरी शोपीस आहे. पण प्रज्ञाला त्याचा काहीच फरक पडत नव्हता. यामिनीताई लगेच रोहितला म्हणाल्या, रोहित, ती तर नवीन आहे, तिला काही रीतिरिवाज माहिती नाही. पण तुला तरी माहिती आहे ना तुझे नातेवाईक आणि आपण राहतो ते गाव आहे, शहर नाही. बरोबर आहे, तिला साडी नाही घालता येत ना सूट, पण निदान जे कपडे घातले आहेत ते तरी नीट घालावेत. शरीर पूर्ण झाकलं पाहिजे. हे काय असं अर्धनग्न फिरणं? घरात लोक आहे, तुझा बाप आहे, तरुण मुलगी आहे आणि त्यांच्यासमोर तुझी बायको अशी वावरते. मी तर माझ्या मुलीलाही असे कपडे कधी घालू देत नाही बाप भावासमोर, आणि तुझी बायको असे कपडे घालून फिरते. मला हे चालणार नाही. आत्ताच्या आत्ता तिला घेऊन जा आणि नीट कपडे घालून परत घेऊन ये. यामिनीताईंच्या या बोलण्यावर प्रज्ञा ताबडतोब उठली आणि ठामपणे म्हणाली, बिलकुल नाही आई, मी माझ्या विचारांशी तडजोड करू शकत नाही. मी आधीच सांगितलं होतं, मी मोकळ्या विचारांची मुलगी आहे. लाज शरम हे या नजरांमध्ये असले पाहिजेत, कपड्यांमध्ये नाहीत. आणि जर तुम्ही माझ्यावर इतकी बंधनं लागणार लादणार असाल तर मी या घरात एक मिनिटही थांबू शकत नाही. कुठली सासू नवीन सुनेशी अशी वागणूक सहन करेल? केवळ चोवीस तासात तिने संपूर्ण गावात चर्चेचा विषय निर्माण केला होता आणि आता तोंड देखील नाही तर सरळ सासूला आव्हानच देत होती. यामिनीताईंना हे सहन होणं अशक्य होतं. त्या रागाने म्हणाल्या, बरं मग मीही तुला या घरात ठेवू शकत नाही. जी मुलगी केवळ चोवीस तासात घराची अब्रू वेशीवर टांगते ती आयुष्यभर माझं हे घर कसं सांभाळणार? तुला जिथं जायचं आहे तिथे जा, पण आजपासून माझ्या घराच्या उंबरठ्यावर पाय ठेवू नकोस. बस आई, तू खूप बोललीस, रोहित मोठ्या आवाजात म्हणाला. प्रज्ञा तुझी सून आहे, पण ती माझी पत्नी आहे. तू तिची अशी सर्वांसमोर इज्जत घालवू शकत नाही. अरे बाळा, तूच बघ, चोवीस तासही झाले नाही तिला या घरात येऊन, आणि तुझ्यासाठी तुझ्या बापदादांनी कमावलेली इज्जत काहीच मोलाची नाही का? आई, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही.
प्रज्ञाने मला आधीच स्पष्ट केले की ती गावात राहिलेली नाही. तिला साडी सूट घालता येत नाही. ती जसे कपडे घालते तसेच ती घालेल. मुलाचं बोलणं ऐकून यामिनीताई चकित झाल्या. त्यांना वाटलं होतं की मुलगा तिला समजावेल, पण इथे तो पूर्णपणे प्रज्ञाच्या विचारांनी भारावलाच होता. त्याला योग्य अयोग्य याचं काहीच भान उरलं नव्हतं. तेवढ्यात पॅन्ट आणि टी शर्ट घातलेली प्रज्ञा बॅग घेऊन खोलीतून बाहेर आली आणि रोहितला म्हणाली, <clears throat> Rohit, मी निघ निघत आहे. तुला यायचं असेल तर चल, नाहीतर मी एकटीच निघते. रोहित अगदी जोरू का गुलाम निघाला. त्याने एकदाही प्रज्ञाला समजवण्याचा प्रयत्न केला नाही. उलट थेट खोलीत जाऊन आपली बॅग उचलली आणि तिच्यासोबत तो निघून गेला. त्याने एकदाही वळून आपल्या आईला पाहिलं नाही ना वडिलांशी तो काहीही बोलला. यामिनीताई अश्रूंनी डोळे भरून मुलाला जाताना पाहत राहिल्या. त्यांचा विश्वासच बसत नव्हता की त्यांचा मुलगा चुकीच्या गोष्टींचा गो पाठिंबा देत इतकं मोठं पाऊल उचलू शकतो. अजून घरात लग्नाच्या सगळ्या विधीही पूर्ण झाल्या नव्हत्या. तोंड दाखवणे सुद्धा बाकी होती आणि घरातील सून घर सोडून निघून गेली होती. क्षणभरात हसतं खेळतं असलेलं कुटुंब तुटून गेलं. सहा महिन्यांपासून मुलाच्या लग्नाच्या तयारीत मग्न असलेले सदाशिवराव आणि यामिनीताई त्याच लग्नामुळे काही क्षणातच उद्ध्वस्त झाले. सदाशिवरावांना या सर्व अपमानाचा जोरदार फटका बसला होता. त्यांनी तर अंथरूणच धरलं होतं. मुलाने घर सोडून दिलं आणि नवऱ्याने अंथरूण पकडलं या गोष्टीमुळे यामिनीताई पूर्णपणे कोलमडून गेल्या होत्या. आता त्यांच्यासोबत कोणीही नव्हतं. फक्त त्यांची एक मुलगी वगळता. ती सासर आणि माहेर दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडत होती. यामिनीताई आता खूप गप्प झाल्या होत्या. त्या ना बाहेर जात होत्या, ना कोणाशी बोलत होत्या, ना फिरायलाही जात होत्या. घराबाहेर पडायची त्यांची हिंमतच होत नाही. गावात, समाजात काय तोंड दाखवायचं हा मोठा प्रश्न त्यांच्यापुढे होता. त्यामुळे त्यांनी सर्व जबाबदारी त्यामुळे त्यांची सर्व जबाबदारी त्यांच्या मुलीने घेतली. घरात काही कमू कमी पडू नये म्हणून ती लक्ष देत होती. किराणा, खाण्यापिण्याच्या वस्तू, औषधं सगळं स्वतः आणून देत होती. ती पूर्ण प्रयत्न करत होती की आईवडिलांना कशाचीच कमतरता जाणवू नये. पण यामिनीताईंनी मात्र आपली जीवन जगण्याची उमेदच सोडून दिली होती. त्यामुळे त्यांच्या हातात जे काही होतं, पैसे, दागिने, प्रॉपर्टी सगळं त्यांनी आपल्या मुलीच्या नावावर करून टाकलं. रोहितला घरातून जाऊन पाच वर्ष झाली होती. या पाच वर्षात त्याने कधीही आईवडिलांची चौकशी केली नाही. तो कुठे राहतो, काय करतो, कसलाही संपर्क त्याने आईवडिलांशी ठेवला नाही. बायको प्रज्ञाच्या सांगण्यावरून त्याने स्वतःचा फोन नंबरही बदलून टाकला होता. त्यामुळे कुणालाही त्याच्याशी संपर्क साधणं शक्यच नव्हतं. अशा परिस्थितीत त्या मुलासाठी काय अश्रू वाहत बसायचे असा विचार यामिनीताई करत होत्या.
यामिनीताई आणि सदाशिवराव आता त्यांच्या मुलीच्या आधारानेच आयुष्य जगत होते. पण अचानक पाच वर्षांनी रोहित आणि प्रज्ञा परत आले. त्यांना त्यांचा हक्क हवा होता. कुठून तरी त्यांच्या कानावर आलं होतं की यामिनीताई आणि सदाशिवरावांनी त्यांचं सगळं काही मुलीच्या नावावर केलं. याच कारणामुळे पाच वर्षांनी ते आपल्या आईवडिलांच्या घरी परत आले. पण एवढ्या वर्षांनीही रोहितच्या स्वभावात काहीच फरक पडला नव्हता. तो पूर्वीसारखाच उद्धट आणि बेफिकीर होता. सदाशिवरावांना अंथरुणावर पडलेलं पाहून तो उपहासाने म्हणाला, हे नाटक अजून संपलं नाही का? किती दिवस आजारी असल्याचं नाटक करणार बाबा तुम्ही? त्यावर यामिनीताई संतापून म्हणाल्या, रोहित, जिथून आलास तिथे शांतपणे परत निघून जा. इथे वादविवाद करण्याची गरज नाही. तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही. त्यावर रोहित म्हणाला, आई, मी निघतच आहे. माझ्याकडेही वेळ नाही फुकट घालवायला तुमच्यासाठी. पण माझा प्रॉपर्टीमधला हिस्सा मला देऊन टाका, मग लगेच इथून मी निघून जाईल. पहिल्यांदा यामिनीताईंनी रोहितकडे नजर टाकली. त्याच्या डोळ्यात स्पष्टपणे निर्लज्जपणा दिसत होता. त्याला आईवडिलांबद्दल किंचितही प्रेम किंवा सहानुभूती राहिली नव्हती. आई त्याच्याकडे रोखून पाहत असताना तो निर्लज्जासारखा म्हणाला, काय बघतेस आई असं माझ्याकडे? चुकीचं बोलतो आहे का मी? मला माझा हिस्सा द्या. बाबांना सांग माझा वाटा द्यायला. मग मी हे घर कायमचं सोडून निघून जातो. यामिनीताईंना आता रोहितवर प्रचंड राग आला. त्यांनी स्वतःला खूप सावरून ठेवलं होतं. पण जेव्हा रोहितने त्यांच्या नवऱ्या नवऱ्याच्या आजाराला नाटक म्हटलं तेव्हा त्यांचा संयम सुटला. गेली पाच वर्ष ते आपल्या पतीच्या आजारपणाशी लढत होत्या. त्यानंतर यामिनीताईंनी एक जोरदार चापट रोहितच्या गालावर मारली आणि कडक आवाजात म्हणाल्या, लाज वाटते मला स्वतःवर की मी तुला जन्म दिला. मी एक असा राक्षस जन्माला घातला जो आपल्या आईवडिलांच्या आजारपणाला नाटक म्हणतो. अरे पापी, तुझ्याच धक्क्यामुळे, तुझ्या जाण्यामुळे तुझा बाप असा अपंग झाला. गेली पाच वर्ष तो अंथरुणावर खिळून आहे. तुला तुला काय करणार? तू तर त्या हाफ पॅन्टीवालीच्या मागे फिरत होतास. त्यावेळी तुला तुझ्या आईवडिलांची आठवण आली नव्हती. जेव्हा संपूर्ण गावात आमची इज्जत गेली होती त्यावेळी कुठे होतास तू? जेव्हा तुझा बाप तुझ्या वागण्याच्या धक्क्याने अंथरुणावर कायमचा अपंग होऊन पडला त्यावेळी कुठे होतास तू? त्यावेळी तुला तुझ्या आईवडिलांची आठवण आली नाही आणि आज प्रॉपर्टीच्या लोभामुळे तुला आमची आठवण आली. रोहित, माझ्यासाठी तू त्याच दिवशी मेलास ज्या दिवशी तू हे घर सोडून गेला होतास. आमची आता कोणतीही औलाद नाही. फक्त आमची एक मुलगी आहे जिला माहेर आणि सासर दोन्ही सांभाळावं लागतं.
आम्ही आमचं सगळं काही तिच्या नावावर केलं. यामिनीताई म्हणाल्या, पाहतेच मी कोण आहे जो तिच्याकडून सर्व काही हिसकावून घेऊ शकतो. दम असेल तर करून दाखव. सध्या तरी मी तुम्हा दोघांना इथे एक क्षणही सहन करू शकत नाही. लवकरात लवकर माझ्या नजरेआड व्हा आणि आयुष्यात पुन्हा कधीही मला तोंड दाखवू नका. असं म्हणत यामिनीताईंनी घराचा दरवाजा जोरात त्यांच्या तोंडावर बंद केला. तेव्हा रोहित आणि प्रज्ञाला समजलं की आईवडिलांनी सगळी संपत्ती मुलीच्या नावावर केली आहे. तेव्हा त्यांना कळून चुकलं की आता त्यांच्या हातात काहीच येणार नाही. आणि आता यामिनीताई एवढ्या संतापल्या होत्या की त्या पुन्हा कधीही त्यांचं तोंडही बघणार नव्हत्या. तर प्रॉपर्टी मिळवण्याचा विचारही दूरच होता. आता त्यांच्या हातात दुसरा कोणताही पर्याय नव्हता. त्यांना माघारी परतावं लागलं, कारण तिथे त्यांना साथ देणारं कोणीच नव्हतं. रोहित आणि प्रज्ञाला त्यांच्या वाईट कर्माची चांगलीच शिक्षा मिळाली होती. रोहितसारख्या नालायक मुलाला संपत्तीमधून बेदखल करून यामिनीताईंनी समाजापुढे एक चांगला आदर्श निर्माणच केला होता. या अशा नालायक मुलाला बायकोपुढे स्वतःचे जन्मदात्री आईवडीलही नाटकी आणि ढोंगी वाटू लागले. तर अशा मुलांना जन्माला घालून काय फायदा, तुम्हीच सांगा मित्रांनो. मंडळी, शालिनीताईंनी रोहितच्या बाबतीत घेतलेला निर्णय योग्य की अयोग्य कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, सर्वात महत्त्वाचं, नवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.